चैत्र महिना हा हिंदू कॅलेंडरचा पहिला महिना आहे. हा महिना हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात अनेक सण साजरे केले जातात. चैत्र महिन्याची पौर्णिमा चित्रा नक्षत्रात येते, म्हणून या महिन्याचे नाव चैत्र असे आहे. भारतात इतर काही प्रांतात कुठे कार्तिक प्रतिपदेला तर कुठे मेष राशीतील सूर्याच्या प्रवेशाला नव्या वर्षाचा आरंभ करण्याच्या विविध रूढी असल्या तरी महाराष्ट्रात चैत्र शुद्ध प्रतिपदेला नव्या वर्षाचा प्रारंभ होतो. मराठी वर्षातील पहिला सण म्हणून गुढीपाडवा साजरा केला जातो. आपल्या संस्कृतीतील महत्त्वाच्या वेदांग ज्योतिष या ग्रंथात सांगितलेल्या 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे. या दिवशी नवीन वस्तू खरेदी, नवीन व्यवसाय आरंभ, नव उपक्रमांचा आरंभ, सोने खरेदी इत्यादी गोष्टी केल्या जातात. मराठी समाजात गुढीपाडव्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. संपूर्ण महाराष्ट्रात हा सण उत्साहात साजरा केला जातो. हिंदू नववर्षाच्या सुरुवातीलाच आनंदात साजरा होणारा गुढीपाडवा हा सण का साजरा करतात? त्या दिवशी गुढी का उभारली जाते? गुढीपाडवा चैत्र शुद्ध प्रतिपदेलाच का साजरा करतात? गुढी उभारण्यापूर्वी ब्रह्मदेवांची पूजा का केली जाते व गुढी उभारून झाल्यावर विष्णुदेवांची पूजा का केली जाते? या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला पुढे येणाऱ्या कथांमध्ये मिळणार आहेत. तसेच या सणाचे वैज्ञानिक महत्त्वही आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ खूपच माहितीपूर्ण होणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, तुम्ही पाहत आहात किलबिलClub. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. भारतीय संस्कृतीत चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस महापर्व म्हणून साजरा करण्याची परंपरा आहे. महापर्वाच्या अर्थात नववर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतो. या दिवशी विजयाचे आणि समृद्धीचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते. असे मानले जाते की दारात उभारलेल्या गुढीने जीवनात सुख समृद्धी येते. शालिवाहन नावाच्या कुंभाराच्या मुलाने शकांचा पराभव करण्यासाठी 6000 मातीच्या सैनिकांचे पुतळे तयार केले आणि त्यात प्राण घालून त्यांच्या सहाय्याने याच दिवशी शकांचा पराभव केला. याच शालिवाहन राजाच्या नावाने नवीन कालगणना शालिवाहन शक चालू झाला अशी आख्यायिका आहे. आणि या शकाची सुरुवात अर्थात आरंभ म्हणजेच गुढीपाडवा होय. शक सुरू करणारा पहिला महाराष्ट्रीयन राजा म्हणून आजही शालिवाहन राजाचे महत्त्व आहे. या विजयाप्रित्यर्थ शालिवाहन शके सुरू होऊन नवीन वर्षाची सुरुवात होते. या दिवशी पंचांग वाचन करून आणि देवी सरस्वतीचे पूजन करून हिंदू धर्माचे स्वागत करण्याची प्रथा आहे. गुढीपाडवा साजरा करण्याचे एक कारण महाभारतामध्ये सुद्धा सापडते. यानुसार महाभारतातील आदिपर्वामध्ये उपरिचर नामक राजाने इंद्रामार्फत त्याला मिळालेली कळकाची काठी इंद्राला नमर म्हणून जमिनीमध्ये रोवली आणि दुसऱ्या दिवशी त्या काठीची पूजा केली. गुढीसाठी बांधला जाणारा बांबू म्हणजेच कळक. हा दिवस होता नवीन वर्षाचा पहिला दिवस, म्हणूनच गुढीपाडवा साजरा करतात अशी सुद्धा आख्यायिका आहे.
असे मानले जाते की चैत्र महिन्याच्या शुक्ल प्रतिपदेपासून विश्वाचा निर्माता ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती सुरू केली. म्हणूनच या दिवशी ब्रह्मदेवाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. त्याचप्रमाणे सत्ययुगाचा प्रारंभही चैत्र महिन्यापासून मानला जातो. म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा साजरा केला जातो. पौराणिक मान्यतेनुसार या महिन्याच्या प्रतिपदेला भगवान विष्णूच्या दशावताराचा पहिला अवतार म्हणजेच मत्स्यावतार झाला आणि त्याने प्रलयात वेढलेल्या मनूला सुरक्षित स्थळी नेले आणि त्यामुळे नवसृष्टीची सुरुवात झाली. विष्णूंच्या 24 अवताराची माहिती देणारा व्हिडिओ तुम्ही चॅनेलवर पाहू शकता. लिंक I बटनवर दिली आहे. आणखी एका आख्यायिकेनुसार भगवान विष्णूंनी मत्स्य रूप धारण करून शंकासुराचाही वध केला होता. शंकासूर नावाचा सागरापासून उत्पन्न झालेला आणि सदैव सागरातच वास्तव्य करणारा बलाढ्य राक्षस होता. या राक्षसाने ब्रह्मदेवांकडून जबरदस्तीने चारही वेदांचे हरण केले आणि तो सागराच्या तळाशी लपून बसला. मग देवदेवता ऋषीमुनींनी क्षीरसागरामध्ये योगनिद्रेत असलेल्या भगवान विष्णूंना जागृत केले आणि शंकासुरास धडा शिकवण्यास सांगितले. भगवान विष्णूंनी मत्स्यरूप धारण करून शंकासुराचा ठाव ठिकाणा शोधून काढला आणि त्याचा शिरच्छेद करणार इतक्यातच शंकासूर म्हणाला, हे भगवान, आपल्या हातून मला मरण यावे याकरताच मी वेद पळवले होते. आपण माझा वध अवश्य करावा, परंतु माझी एक इच्छा आहे. माझे कलेवर तुम्ही नेहमी आपल्या डाव्या हातात धारण करावे. कलेवर म्हणजे शरीर. तो पुढे म्हणाला, माझ्या कलेवरांच्या स्पर्शाच्या जलाने तुम्हाला स्नान घातल्याशिवाय तुमची पूजा पूर्ण होणार नाही असा मला वर द्या. भगवान विष्णूंनी तथास्तु म्हटले आणि शंकासुराचा वध केला. त्या दिवसापासून विष्णूंनी हातात शंख धारण केला. पाडव्यापासूनच रामजन्मोत्सवाच्या कार्यक्रमास सुद्धा आरंभ होतो. तसेच असेही सांगितले जाते की चैत्र शुद्ध प्रतिपदेला प्रभू रामाने वालीचा वध करून त्याच्या छळातून प्रजेला मुक्त केले. त्यामुळेच लोकांनी या दिवशी उत्सव साजरा केला. वालीचा म्हणजेच वाईट शक्तीचा श्रीरामांनी दैवी शक्तीने नाश केला. याचे गुढी हे सूचक आहे. गुढी म्हणजे फक्त परब्रह्मच नाही, तर तो विजयध्वज देखील आहे. जेव्हा श्रीराम लंकेवर विजय मिळवून अयोध्येला परतले तेव्हा प्रजेने त्यांचे स्वागत ध्वज उभारून मोठ्या आनंदाने केले. चैत्रशुद्ध प्रतिपदेच्याच दिवशी प्रभू रामांचा 14 वर्षाचा वनवास संपला होता, म्हणून हा आनंद उत्सवाचा दिवस साजरा करतात असेही सांगितले जाते. एका कथेनुसार पार्वती आणि शंकराचे लग्न पाडव्याला ठरले आणि तृतीयेला झाले होते. पाडव्या दिवशी पार्वतीच्या शक्तिरूपाची पूजा करतात, याला चैत्र नवरात्र असे म्हणतात.
असे मानले जाते की पार्वती लग्न झाले की माहेरवाशीण म्हणून महिनाभर माहेरी राहते, तेव्हा तिच्या कौतुकासाठी चैत्र गौरीचे हळदी कुंकू केले जाते आणि अक्षय तृतीये दिवशी ती सासरी परत जाते. याच दिवशी गणितज्ञ भास्कराचार्य यांनीही तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण यांच्या आधारे पंचांग रचल्याचे सांगितले जाते. एका प्रचलित आख्यायिकेनुसार छत्रपती शिवाजी महाराजांनी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीला परकीय घुसखोरांचा युद्धात पराभव केला. या विजयानंतर त्यांच्या सैन्याने तेथे ध्वजारोहण केले. तेव्हापासून हा दिवस गुढीपाडवा म्हणून साजरा केला जातो. त्यामुळेच पाडव्याच्या दिवशी वाईट गोष्टींचाही अंत होतो असे म्हटले जाते. गुढीपाडवा हा सण साजरा करण्यामागे पौराणिक कथेत अनेक संदर्भ सापडत असले तरी या सणाला ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि नैसर्गिकदृष्ट्या सुद्धा खूप महत्त्व आहे. वास्तविक प्रत्येक सण साजरा करण्यामागे आपल्या पूर्वजांचे काही उद्देश होते. गुढीला सजवण्यात येणाऱ्या प्रत्येक गोष्टीमागे शास्त्र आहे. चैत्र महिन्यापासून वसंत ऋतूच्या आगमनाला सुरुवात होते. त्यामुळे वातावरणात बदल झालेले दिसतात. जुनी सुकलेली पाने गळून झाडांना नवी पालवी फुटते. आंब्याला मोहर येतो. याचं प्रतीक म्हणून गुढीला आंब्याची डहाळी बांधली जाते. वातावरणात वाढलेल्या उन्हाची काहिली कमी करण्यासाठी गुढीमध्ये कडुलिंबाची पाने लावली जातात. या दिवशी प्रत्येक घरात लिंबाचा पाला, चिंच, गूळ, खोबरे, जिरे, हरभऱ्याची डाळ घालून चटणी बनवली जाते आणि ती घरातील सगळ्यांना प्रसाद म्हणून वाटली जाते. या दिवशी कडुलिंब घालून तयार केलेला हा प्रसाद देण्यामागे सुद्धा एक शास्त्र आहे. होळीनंतर वातावरणात उष्णता वाढायला लागते. या वातावरण बदलाच्या काळात त्वचेचे विकार, पोटाचे विकार, सर्दी पडशे असे विकार फोफावण्याची शक्यता असते. अशा वेळी शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी व पुढील काळात शरीर निरोगी राहण्यासाठी नववर्षाची सुरुवात कडुलिंबाच्या चटणीच्या सेवनाने करतात. यातील प्रत्येक घटक हा आयुर्वेदिक गुणांनी बनलेला आहे. जसे की चिंच ही रक्त शुद्ध करते, कडुलिंब उष्णता कमी करतो, खोबरे शरीरात थंडपणा वाढवते. या चटणीमुळे पचनक्रिया सुधारते, पित्ताचा नाश करणे, त्वचारोग बरे करणे असे अनेक लाभ होतात. गुढीपाडव्याचा सण साजरा करण्यासाठी केल्या जाणाऱ्या या अशा अनेक गोष्टींना विशेष महत्त्व आहे. मात्र त्यासाठी प्रत्येकाला गुढीपाडव्याबद्दलची ही माहिती माहीत असायला हवी. हिंदू धर्मातील प्रत्येक सणाचे स्वतःचे असे महत्त्व आहे आणि ते प्रत्येकाने नीट समजून घेणे आवश्यक असते. इंग्रजी सभ्यतेच्या जाळ्यात अडकून कुठेतरी आपण आपली प्राचीन संस्कृती, आपला हिंदू धर्म आणि आपली भारतीय सांस्कृतिक सभ्यता विसरत चाललो आहे. म्हणूनच प्रत्येक सणाचे महत्त्व जाणून घेणे फार गरजेचं आहे. प्रत्येक सणाचे धार्मिक, सांस्कृतिक आणि वैज्ञानिक महत्त्व माहीत झाल्यानंतर तो सण साजरा करताना मिळणारा आनंद वेगळाच असेल. व्हिडिओ इथपर्यंत पाहण्यासाठी मनापासून आभार.
व्हिडिओमधून थोडी जरी नवीन माहिती तुम्हाला मिळाली असेल तर व्हिडिओला लाईक करा. मित्रांबरोबर ही माहिती शेअर करून त्यांचाही सणाचा आनंद द्विगुणित करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. इतर सणांच्या संपूर्ण माहितीसाठी चॅनेलवरील Playlist: नक्की बघा. भेटूया पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.